नमस्कार मित्रांनो, आपल्या Ddharmm sanskruti चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. बघा, वर्षामध्ये 5 नवरात्र येतात. जे पाचवं नवरात्र आहे त्याच्याबद्दल कमी माहिती आहे. 2 प्रकट नवरात्र येतात, चैत्र नवरात्री आणि शारदीय नवरात्र. त्याच्यानंतर 2 गुप्त नवरात्र राहतात आणि त्याच्यानंतर हे जे एक नवरात्र आहे हे शाकंभरी देवीचं नवरात्र आहे. हे येत्या दुर्गाष्टमी म्हणजे येत्या रविवारपासून तर पौर्णिमेपर्यंत शाकंभरी पौर्णिमा नावानेच याला ओळखलं जातं. असे हे देवीचं 9 दिवसाचं नवरात्र असणार आहे. तर राजस्थान भागामध्ये हे नवरात्र खूप मोठ्या प्रमाणावर साजरं केलं जातं, कारण त्या भागामध्ये बऱ्याच म्हणजे <clears throat> घरांची ती कुलदैवत शाकंभरी माता आहे. महाराष्ट्रामध्ये हे खूप कमी प्रमाणात होतं, पण काही भागामध्ये जे राजपूत लोक आहे, राजस्थानमधले जे जुने लोक आहे त्यांची ही कुलदैवत आहे. त्या भागामध्ये खूप मोठ्या प्रमाणात शाकंभरी देवीचा नवरात्रोत्सव केला जातो, कारण मूळ पीठ हे राजस्थानमध्येच आहे. तर या देवीची माहिती काय आहे, या देवीची माहिती तर आपण बघणारच आहोत, तो एक सेपरेट व्हिडिओ बनवणार आहे मी. पण या 9 दिवसाच्या नवरात्रीच्या काळात हे नवरात्र कसं साजरं करावं याची माहिती थोडक्यात मी आज सांगणार आहे. तर शाकंभरी नवरात्र बघा, आपल्याकडे जरी साजरं करत नसलं तरी शेवटी ही शक्तीची उपासना आहे. शक्तीची उपासना करीत असताना आपण घरामध्ये घट बसवला नाही तरी चालेल, पण 9 दिवस आपण आपल्या कुलदैवताची सेवा आपण अवश्य करायची आहे. दुर्गा सप्तशती पाठ करायचा आहे. त्याच्यानंतर एक तुम्हाला अजून एक गुप्त माहिती सांगतो. देवीची जी 108 नावं आहे, ज्यावेळेस पार्वती माता प्रकट झाल्यानंतर जी 108 नावे घेतली गेली होती, म्हणजे पार्वती माता ज्यावेळेस आपल्या वडिलांच्या इथे <clears throat> यज्ञासाठी गेल्या होत्या, त्या यज्ञामध्ये त्यांनी आहुती दिली आणि ती आहुती दिल्यानंतर त्या देहाचे जे विष्णू भगवंतांनी तुकडे केले, जे आता आपण म्हणतो 51 शक्तिपीठ आहे, कोणी म्हणतं 108 नावं आहे, 51 शक्तिपीठांची किंवा ती 108 नावं जे देवी भागवतामध्ये आलेली, त्याचा जर आपण या 9 दिवसामध्ये पाठ केला देवीच्या, तर आपले सर्व संकट यातून मुक्त होतात. त्याच्यानंतर आपल्या नवग्रहाची बाधा आहे, हे 108 नावं या 9 दिवसाच्या काळात जर आपण दररोज पठण केली जास्तीत जास्त वेळ, तर आपल्याला खूप मोठा फायदा या गोष्टीतून होऊ शकतो. म्हणजे या शाकंभरी नवरात्रच नाही तर इतर बी जे 4 नवरात्र तुम्हाला जी बोललोय त्या नवरात्रात सुद्धा ही देवी भागवतातली किंवा तुम्हाला इंटरनेटवर सहज मिळून जातील का भगवतीची 108 नावे किंवा जे ठिकाण आहे त्या 108 ठिकाणांची नावाचा दररोज जप करायचा. तसेच आपली कुलदैवताची सेवा करायची. तुम्ही देवीला घटी बसवणार नाही, पण तिच्या टाकावर पहिल्या दिवशी अभिषेक करू शकता. देवीच्या नवरात्रामध्ये देवीची जास्तीत जास्त सेवा म्हणजे स्तोत्र, मंत्र ह्या गोष्टी आपण देवीच्या करू शकतो. यामुळे काय होईल, आपल्या कुलदैवताची सेवा करण, कारण देवीने दुर्गम नावाच्या दैत्याचा वध केलेला आहे. आपण ही पूर्ण माहितीचा व्हिडिओ बनवणारच आहोत. या देवीने दुर्गम नावाच्या दैत्याचा वध केलेला आहे. शताक्षी या देवीला नाव का पडलेले आहे, ही सर्व माहिती मी सांगणारच आहे. पण म्हणजेच ही शक्तीची साधना आहे. ज्यावेळेस देवदैवत हे सगळे पराभूत झाले ते त्यावेळेस त्यांना शेवटी शक्तीचीच आराधना करावी लागली आणि मूळ या विश्वाचा जो पाया आहे तो शक्ती उपासना हाच आहे. त्याच्यामुळे आपण जास्तीत जास्त देवीचे पाठ करावे. या काळामध्ये ललिता सहस्रनाम स्तोत्र याचा जर दररोज एक दिवस पाठ केला तर ते पण खूप उत्तम आहे. त्यावेळेस तुमच्या घरात जर श्रीयंत्र असेल तर श्रीयंत्राची सेवा करा. श्रीसुक्त म्हणून दररोज त्याच्यावर अभिषेक करा. 16 वेळेस श्रीसुक्त म्हणायला नाही जमलं तर कमीत कमी 108 नावं आपली देवीचे नावं घेऊन जरी श्रीसुक्ताचा पाठ या श्रीयंत्रावर केला अभिषेक तरी श्रीयंत्र हे आपले सिद्ध होईल आणि त्याला अधिकाधिक ऊर्जा प्राप्त होईल. तर थोडक्यात या काळामध्ये जास्तीत जास्त देवीची आराधना करा, श्रीयंत्राची सेवा करा. जर तुम्हाला जमलंच तर ललिता सहस्रनाम स्तोत्राचा दररोज एक पाठ करायचा आहे. बघा, इतर गोष्टी करायच्या गरज नाही आहे, पण देवीच्या नावाने एक दीपक तुम्ही घरामध्ये लावू शकता. या 9 दिवस तो घट नाही बसवला तरी चालेल, पण 9 दिवस दिवा लावा देवीच्या नावाने आपल्या कुलदैवाचा, तिचे आशीर्वाद तुम्हाला त्या योग्य प्राप्त होतील. आणि जास्तीत जास्त दुर्गा सप्तशती पाठ करा किंवा आपले महिषासूर मर्दिनी स्तोत्र आहे, पार्वती स्तोत्र आहे, सिद्धकुंजिका स्तोत्र आहे, ललिता पंचकम स्तोत्र आहे किंवा महालक्ष्मी अष्टक आहे. ह्या सेवा म्हणजे देवीप्रती जास्तीत जास्त सेवा आपण या 9 दिवसाच्या काळात करायची आहे. आणि शेवटच्या दिवशी पौर्णिमेच्या दिवशी देवीला हा जास्तीत जास्त भाज्यांचा नैवेद्य दाखवायचा आहे देवीला. म्हणजे देवीला म्हणजे आपल्या घरातलं जे कुलदैवत आहे आपलं, आता कोणाची तुळजाभवानी माता असन, कोणाची सप्तशृंगी माता असन, कोणाची माऊ रेणुका माता असल किंवा महालक्ष्मी माता असेल कोल्हापूरची, या सर्व देवी मातेंचं जे टाक आपल्या घरात असन कुलदैवता स्वरूपात त्यांनाच हा नैवेद्य दाखवायचा आहे आणि आरती करायची शेवटच्या दिवशी. म्हणजे बघा, या योगे आपली कुलदैवताची आपल्याला कृपा प्राप्त होईल आणि आपल्या 9 दिवसाची नवरात्रीची सेवा पण होऊन जाईल. तरी आपण ही कुलदैवताची सेवा जास्तीत जास्त या 9 दिवसात करा आणि आपल्या कुलदैवताची कृपा प्राप्त करून घ्या. आपला पुढचा व्हिडिओ तुम्ही अवश्य पहा का दुर्गामासुराचा वध कसा केला आणि शताक्षी किंवा शाकंभरी या देवीला नाव कसे पडले, या देवीचा इतिहास पूर्ण आपण पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. तोपर्यंत आपण ही सेवा आपल्या घरामध्ये अवश्य करा आणि येत्या रविवारी दुर्गाष्टमीपासून या सेवेला सुरुवात करा. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.